कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपळूणसाठी ही खरंच अभिमानाची बातमी आहे. कोकणातील प्रसिद्ध उद्योजक आणि श्री दत्त एजन्सीचे मालक वसंतदादा उदेग यांना श्री सिमेंट कंपनीच्या महाराष्ट्रातील सर्वाधिक विक्रीसाठी प्रतिष्ठेचा भीष्म अवॉर्ड प्रदान करण्यात आलेला आहे. गोव्यात आयोजित एका भव्य आणि दिमाखदार सोहळ्यात त्यांना हा सन्मान मिळालाय. कंपनीचे उपाध्यक्ष शैलेश अंबस्था आणि अधिकारी नरी बाजू यांच्या हस्ते वसंतदादांनी आपल्या कुटुंबासह हा पुरस्कार स्वीकारलाय. या सोहळ्याला महाराष्ट्रभरातील तब्बल हजारो सेल्स प्रमोटर आणि सिमेंट डीलर्स उपस्थित होते. वसंतदादा उदेग यांनी आपल्या अथक परिश्रमाने श्री सिमेंटच्या विक्रीत महाराष्ट्रात अव्वल स्थान पटकावले आहे. त्यांच्या या उल्लेखनीय कामगिरीची दखल घेत श्री सिमेंट कंपनीने त्यांना भविष्यात अधिक मोठी आणि महत्त्वाची जबाबदारी सोपवण्याची घोषणा केली आहे. कोकणाच्या मातीतून येऊन राज्यभरात आपली गुणवत्ता सिद्ध करणाऱ्या वसंतदादांच्या यशाचा संपूर्ण कोकणाला अभिमान आहे. त्यांची ही यशोगाथा स्थानिक उद्योजकांसाठी एक प्रेरणादायी आदर्श ठरली आहे.